पावसाळा तोंडावर आला असताना संभाव्य पूरपरिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी कोल्हापूर महापालिकेची यंत्रणा सज्ज झाली आहे. आज पंचगंगा घाटावर महापालिकेच्या अग्निशमन विभागाच्या वतीनं अग्निशमन, शोध, बचाव आणि कार्याची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या प्रात्यक्षिकांना महापालिकेच्या प्रशासकांसह विविध वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कोल्हापुरात संभाव्य पूरस्थितीचा सामना करण्यासाठी महापालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली आहे. आज पंचगंगा नदीच्या घाटावर अग्निशमन विभागाकडून अग्निशमन, शोध आणि बचाव कार्याची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या प्रात्यक्षिकांमध्ये महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. यावेळी विविध अत्याधुनिक साधनसामग्रीद्वारे बचाव कसा केला जातो याचे थरारक प्रत्यक्ष प्रदर्शन करण्यात आले. रबरी बोटीद्वारे पाण्यात अडकलेल्या व्यक्तीला कसे वाचवले जाते, लाईफ जॅकेट, फायबर इनर आणि दोरीच्या साहाय्याने प्रत्यक्ष बचाव दाखवण्यात आला. तसेच hydraulic cutter, cutter, spreader, slop cutter, lifting bag, thermal imaging camera, victim location camera यासारखी उपकरणे वापरूनही प्रात्यक्षिके घेण्यात आली. महापालिकेच्या प्रशासकांनी सांगितले की मागील वर्षी याच नियोजनामुळे कोणतीही जीवित वा वित्तहानी झाली नाही. यंदाही धोकादायक झाडे छाटणे, होर्डिंग्स हटवणे, नालेसफाई यासारखी कामे वेगाने सुरू आहेत. 470 नाल्यांपैकी 90% सफाई पूर्ण झाली असून 17,000 मेट्रिक टन गाळ नाल्यातून काढण्यात आलाय. आपत्ती काळात बावडा रेस्क्यू फोर्सचे 50 स्वयंसेवकही महापालिकेच्या यंत्रणेसोबत काम करणार आहेत. याशिवाय अग्निशमन प्रशिक्षणासाठी All India Institute of Local Self Government Fire College मधील विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन देण्यात आले.